आपण पाहत आहात supreme Marathi news network, एक पाऊल प्रगतीच्या दिशेने.
हो, तुम्ही इकडे आहे माझ्या.
पण ती सोय करत नाही सरकार लिकेजसाठी किंवा असं प्रबंध पाहिजे.
हे काम याच्याऐवजी ते करताय.
की रिपेअरिंग करा किंवा हो, ते उलट केलं त्यांनी. म्हणजे ह्या तुम्हाला 40 वर्ष झाली. थोडंसं जे डागडुजी असते ती करायला पाहिजे, ती न करता भलतंच काम चालू करून टाकलं.
प्रत्येक वर्षी डागडुजी केली.
हा, आता ही अवस्था कशाला आली असती?
तेव्हा त्याचं लाईफ वाढते.
हा, रिपेअरिंग नेहमी व्हायला पाहिजे. हा, ते बघा, ते पाण्याचं आहे, पावसाचं पाणी, ते कोणी काय बघत नाही इकडे.
की अनेक लोकांनी ही मागणी केलेली आहे जागे.
तुम्हाला उद्यापर्यंत माझं पत्र साहेबांच्या मार्फत समजेल.
बरोबर, ठीक. आणि तुम्ही ठीक आहे ठीक आहे सर, धन्यवाद.
मी आज मुक्कामी आहे. मी आज मुक्कामी आहे. 100% आज आम्ही रात्री बसून तो ड्राफ्ट करणार. चलो, thank you.
नाही, ठीक आहे. नाही, तुमच्या आता हेच पहिल्यांदा लगेच.
विधानसभेच्या निवडणुकांच्या संदर्भात आज विदर्भामध्ये राज्यव्यापी संमेलन कार्यकर्त्यांचं या ठिकाणी संपन्न होणार आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष विधानसभेच्या निवडणुकांची तयारी करत आहे. विदर्भातून देखील जास्तीत जास्त उमेदवार ज्या ज्या विभागामध्ये पक्षाचा प्रभाव आहे, पक्षाचे संघटन आहे, त्या सगळ्याच विभागामध्ये राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष आपले उमेदवार उभे करणार आहे. धन्यवाद.
आपण पाहत आहात supreme Marathi news network, एक पाऊल प्रगतीच्या दिशेने.